रामकृष्ण हरी, शुभ दुपार. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर व्हिडिओ असा व्हिडिओ काढायचं कारण असं आहे का मी आठ दिवस आठ दहा आठ ते दहा दिवस झाले तशी बाहेर गेलेली होती. आठ नऊ दिवसाकरता बाहेर गेलेली होती पंढरपूरला. तर मला काही व्हिडिओ टाकता नाही आले. तिथलेच टाकायचे मी, जे कार्यक्रम चालू होता आमचा तर तेच व्हिडिओ टाकायचे. तर मला एक दोन कमेंट आल्या होत्या का मावशी छान तुमचे व्हिडिओ छान आहे, आम्हाला तिथून आल्यावर तुम्ही घरी आल्यावर पण व्हिडिओ टाका, तिथं कसं कसं काय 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 केलं, काय नाही केलं, काय पूजा केली तुम्ही, ते पण आम्हाला व्हिडिओ टाका, आम्हाला आवडेल ऐकायला किंवा पाहायला, छान आहे तुमचे व्हिडिओ. तर म्हणून मग मी ता आता हा व्हिडिओ टाकते आहे. तर मी पंढरपूरला गेली होती. तर आळंदीचे महाराज येते, तर ते असे यात्रा काढता, म्हणजे ज्यांना जिथं जायचं तिथं सगळीकडे चारीधाम वगैरे, आपल्याला ज्या तीर्थाला जायचं तो सेपरेट तो एका ती एक एक तीर्थ करते ते, एक एक धाम करते ते, असे काय पूर्ण धाम संघच नाही करते. तर आम्ही सगळं त्यांच्याबरोबर सगळे धाम केले तिकडचे. तर मग ते धोंड्याच्या महिन्यापासून ते काय बोलले का आपल्याला पंढरपूरला सप्ताह ठेवायचा. त्यांनी एक वय एका धोंड्याला ना आळंदीत सप्ताह ठेवला, तर आम्ही गेलो होतो तिथं पण. तर मग ते बोलले आपल्याला पंढरपूरला सप्ताह ठेवायचा दरवर्षी श्रावणाच्या महिन्यात. तर आम्ही बोललो ठेवा. मग ठेवला त्यांनी. बरेच गावचे लोक इथले आजूबाजूचे, नाशिक, घोटी, इगतपुरी, मा मुंबई, असे भरपूर गावचे लोक आहे, निफाड, असे भरपूर गावचे लोक आहे इथं. तर त्यांच्या तिकडचे गावाकडचे, ते जालन्याकडचे ना, त्याचे तिकडचे नांदेड, परभणी, भरपूर लोक होते तिथं सप्त्याला आलेले. तर मग त्यांनी तो सप्ताह ठेवलेला होता मस्त. तिथं तुळशी महापूजा ठेवली होती, तुळशी महापूजा बिजा झाली आणि मस्त जेवणाची ठेव बीप महाराजांनी एकदम मस्त ठेवली होती. गावगावच्या लोकांनी पंक्ती घेतलेल्या होत्या, पंक्तीचे जेवण होतं आम्हाला. आमच्या गावातून पण आम्ही पंगत दिलेली होती सगळ्या सर्वांना मिळून. तर आमची पंगत एकादस सोडायला होती, मांड्याची पंगत होती. तर आमच्या गावात म्हणजे कुठे बी गेलं ना तर आमच्या गावात मांड्याचीच पंगत राहते सगळ्यांची. कारण आमच्या इकडं बऱ्याच बायांना मांडे येते ना, मग आम आम्हाला पण आवडतं का बा मांड्याचीच संत प संत भोजन म्हणजे मांड्याचीच पंगत द्यायला पाहिजे असं आम्ही ठरवेले. मग आमच्या गावचे लोकं पण ते सगळे मिळून असं मांड्याची पंगत देतात. आम्ही तिथं मस्त असे मांडे बिंडे बनवले. तर ते मांड्याचे पण मी व्हिडिओ टाकले टाकले होते. तर ते बोलले आम्हाला पाहायला आवडेल, तुम्ही तिथून आल्यावर आम्हाला परत व्हिडिओ टाकून बनवून टाकावं असं. मग मी ते टाकते आता. तर मस्त असे मांडे बिंडे बनवले. आणि अजून गावगावच्या लोकांच्या पंक्ती होत्या, ते पण स्वतः पंक्तीवाले पण आलेले होते. दोन दोन चार चार दिवस आले पंक्तीवाले, ते काही जास्त दिवस नाही राहिले. आणि अशी पण ठेप एकदम व्यवस्थित ठेवलेली होती त्या बाबांनी.
त्या बाबांचं, त्या महाराजांचं काही नाही बरं का. ते महाराज इतके साधे भोळे बिचारे, सगळ्यांची काळजी घेतात, सगळ्यांची काळजी घेतात. ते एवढं लहान पोरगं जरी गेलं तरी त्याला ते काही म्हणणार नाही. ते इतकी काळजी घेता प्रत्येकाची, कोण जेवलं कोण नाही जेवलं. स्वतः म्हणजे अक्षरशः स्वतः ताट घेऊन येता आणि स्वतः पंक्तीत बसलेल्या माणसाला ताट नसलं तर त्याला स्वतः ताट आणून देतील, त्याला स्वतः वाढतील, कोणाला काय आहे. पण कधीही म्हणजे बाबांनी असा कधी कोणाचा रागराग केला नाही. तर इतकं छान वाटलं, मस्त वाटलं. सा आठ दिवस तिथं आम्ही होतो, इतकं आनंदी आनंद. घरचं काही टेन्शन नाही, घरचं काही विचार आला नाही. सगळं काही केलं तर देवाचंच केलं. मस्त रोज थंड पाण्याने, गार पाण्याने आंघोळी करायचो. आणि आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहिलं तर आमच्यावाले ना, आमच्या इथून आहे ना पाच बस गेल्या होत्या, महामंडळाच्या पाच बस ठरवलेल्या होत्या. आणि असे भरपूर लोक आले बाहेरून गाड्यांनी, ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या सोयीनं, ज्याचे ते कोणी रेल्वेने आलं, कोणी बसने आलं, कोणी स्वतःच्या गाड्या करून आलं. तर असे पण खूप लोक आलेले होते. तर आमच्या इथून बस गेलेल्या होत्या. तर आमचा ग्रुप होता अकरा महिलांचा. तर आमचा घरून निघतानाच अकरा महिलांचा ग्रुप जसं तयार झाला ना, तर शेवटपर्यंत आमचा अकरा महिलांचाच ग्रुप होता. म्हणजे शुभाशुभ होतं एकदम आमचं आलं. अकराच महिला, अकराच महिला होतो आम्ही शेवटपर्यंत. दर्शनाला अकरा महिला, तिथं बसाय उठायला अकरा महिला, आराम करायच्या ठिकाणी आम्ही अकराच महिला. आम्ही आंघोळीला पण जाताना घाटावर आंघोळीला जायचं ना, तर आंघोळीला पण आम्ही अकराच महिला जायचो. तर तो पण आमचा खूप शुभ शुभ आकडा होता. तर खूप मस्त वाटायचं, एकदम आनंदी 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 वाटायचं, हसून खेळून. इतकी भारी यात्रा झाली आमची. आम्हाला कुठलंही काही म्हणजे प्रॉब्लेम आला नाही कोणाला, काही नाही. दुखायचं आता शरीरही आहे, सा दुखणाराचे थोडंफार हातपाय माणसाचे, बसून कोणाला बसायची सवय नाही राहत, कोणाला चालायची सवय नाही राहत, कोणाला म्हणजे नुसता आरामच राहतो घरी, मग तिथं थोडी दगदग होती, तसं थोडंफार दुखणार पण काही नाही. तसं देवाने आम्हाला पांडुरंगाने कुठलाही कोणाला त्रास नाही होऊ दिला. सुखरूप गेलो आम्ही आणि सुखरूप घरी आलो, कुठलाही त्रास नाही झाला. तर आपण या संसारातून आहे ना, आपण कधीही जाऊ शकत नाही, कधीही नाही का. आपल्या संसारात डोळ्यापुढं फिरतो, पण जायला पाहिजे, काहीतरी देवासाठी करायला पाहिजे. आपले हातपाय चालत तवरच आपण करू, नंतर आपल्याच्याने काही होणार नाही. आपल्याला कोणी घेऊनही जाणार नाही आपल्या हातपाय टेकल्यावर, आणि आपल्याला कोणी जाय पण म्हणणार नाही, कोणी म्हणत नाही. आपण पाहतोय आजकाल वय झाल्यावर कोणी जाय म्हणत नाही. का पहिल्यासारखे श्रावण बाळही राहिले नाही आता, आणि पहिल्यासारखे सुनाही राहिल्या नाही आता. पूर्वीचे जे सुना मुलं होते ना, ते आईबापाला स्वतः गाडीत बसून द्यायला जायचे, आईबापाला स्वतः घेऊन जायचे. आताच्या मुलांना सुनांना काही घेणं नाही. तुम्ही गाडीत बसून जा, तुम्ही चालले तिकडं पायी पायी जा, नाही ते गाडीत बसून जा, नाही तर तुमचा आवरा, नाही तर नका आवरू. आताच्या सुनांना म्हणजे काही घेणं नाही, ते सासांनाच त्यांचं आवरावं लागतं आणि सासांनाच जावं लागतं. जायचं आहे ना तुम्हाला, तुम्हीच जा, त्यांना काही घेणं नाही. असे पूर्वीचे श्रावण बाळ बी राहिले नाही आणि पूर्वीच्या सीतामाताही राहिल्या नाही, सव सुना बी राहिल्या नाही, असं आहे.
पूर्वीच्या काय त्या सुना होत्या, काय ते मुलं होते, तसे आता काही राहिले नाही. पूर्वी असं होतं का आईबाप पंढरपूरला जर गेले घरातले घरातले तर नुसते सासू सुनान मुलं नव्हते पाय पडायला पळ पळत जात पुढं. आजूबाजूचे शेजारचे पाजारचे सगळे लोक गोळा व्हायचे पाया पडायसाठी. सुना मुलांच्या आईबापाच्या सगळे मुलं गोळा व्हायचे. आणि म्हणजे मला आठवतं आहे, आम्ही तर अर्ध्या रस्त्यातच पळत जायचो पुढं पुढं जाऊनच पाया पडायचो. आम्ही लहान लहान होतो तेव्हा, असं आठवतं आहे मला. आणि आजूबाजूचे सगळे शेजारी पाजारी सगळे पाया पडायला यायचे. तुम्हाला सांगते, पाहुणे रावळे ना बाहेर गावून भेटायला यायचे. आमच्या पाहुणे ना पंढरपूरला जाऊन आले, त्यांना भेटायला जायचे. असे पाहुणे रावळे बाहेर गावून भेटायले. आणि आताचे हो आताचे सुना मुलं घरात राहून पाया पडती नाही. सासू सासरे जर यात्रेवरून आले तर त्यांना काही घेणं नाही. तुम्ही यात्रेला गेले ते तिकडं का मजा करायला गेले ते का मरायला गेले ते, त्यांना काही घेणं नाही आजच्या सुना मुलांना. ते पाया पडायला रिकामी नाही, तुम्हाला विचारायला रिकामी नाही. तुमची यात्रा कशी झाली आणि कशी नाही झाली त्यांना काही घेणं नाही. ते उलटे म्हणशील, आले मजा करून आले हिंडून, यांना काय काम आहे. ते असे म्हणतील आताचे सुना मुलं. आताचे सुना मुलं म्हणते गेले मजा करायला, ते गेले हिंडायला, ते त्यांना काय काम आहे, गेले हिंडायला, आलं तर येतील हिंडून फिरून मजा करून येतील ते. आताचे सुना मुलं असे चावळा ते, असे बोला ते मागं सासू सासऱ्याचे. तर असं आहे. तर त्याच्यापेक्षा आहे ना आपल्याच ना आपल्या हातपाय चालते ना तवर आपण आपल्याला काय देवदेव करायचे तेच आपल्या संग येणार आहे. आपल्या संग दुसरं काही येणार नाही. तुम्ही किती संसार कमवा, किती मुला सुना मुलांसाठी किती कमवून ठेवा, किती गोळा करून ठेवा, ते आपल्या संग काही येणार नाही. आपल्या संग त्याचं फक्त देवाचंच काय देवाला द्यायचं ना आपल्याला साथ, ती देवाची साथ आपल्या संग शेवटच्या क्षणापर्यंत देवाचीच साथ राहणार आहे. देवाच्याच हातात आहे आपल्याला कसं मरण द्यायचं, कसं न्यायचं, कसे हाल करायचे का नाही करायचे, हे सगळं देवाच्या हातात आहे. आपल्या हातात काही नाही. तर खरंच मी म्हणते, खरंच हा संसारात मोह माया गुंतू नका. खरंच जेव्हा वाटलं तेव्हा देवाला जा तुम्ही, देवाला भेटा तुम्ही. देव खरंच प्रसन्न होतो, खरंच होतो प्रसन्न. जर माय तर मी तर म्हणते, देवा माझं सगळं सगळं आत्तापर्यंतचं जे माझ्या मनात होतं पंढरपूरला जायचं, पंढरपूरला जायचं, पंढरपूरला जायचं, ते मला सगळं देवाने एका क्षणात देऊन टाकलं, सगळं दिलं, सगळं दिलं मला देवाने. मला इतकं आनंद होतो, इतका आनंद होतो आहे, माझे नुसते आनंद अश्रू ढ ढळते गा डोळ्यातून. खूप खूप चांगलं दर्शन भेटलं मला देवाचं, खूप चांगलं दर्शन भेटलं. इतकं भारी वाटलं पंढरपूरला गेल्यानंतर मला, खूप भारी वाटलं. तर खरंच जा, जेव्हा वाटलं तेव्हा खरंच देवा दर्शनाला ह्याच वयात. म्हातारपणी काही उपयोग नाही. आमचं अजून काही वय नाही तरी आम्हाला इतके गुडघे साथ देते नाही. कधी मानेचे मणकेच दुखात्या, कधी हातच दुखात्या, कधी बॅगच उचलत नाही, गर्दी सहन होत नाही. तर ह्या वयात काहीच उपयोग नाही देवदेव करून. देवदेव करायचे तर खरंच चाळीसच्या आतच देवदेव झाले पाहिजे. चाळीसच्या आत जो देवदेव करेल तोच खरा.
नाहीतर काय उपयोग नाही. सगळा संसार करून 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 हाडंपार त्याचे झिजून जात्या आणि मग आपण देवाला पळतो का? का मग देवाने आपल्याला सुख दिलं पाहिजे. त्याचा काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही त्याच्यावाला. देव बी आपल्याला आपल्याला.